काल सभेमध्ये बोलताना गृहमंत्री अमित शाह म्हणाले होते की काँग्रेसचं सरकार आलं तर राम मंदिराला कुलूप लावण्यात येईल. त्यांना इतिहास कदाचित माहीत नाहीये. राम मंदिराचं कुलूप सर्वप्रथम काँग्रेसचे राजीव गांधी यांनीच उघडलं होतं आणि खोटं बोल पण रेटून बोल अशी भाजपवाल्यांची जुनी सवयच आहे. तसेच जालना लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा उमेदवाराला पराभव समोर दिसून येत असल्यानंच अमित शाह यांची सभा लावण्यात आली असल्याची प्रतिक्रिया देखील यावेळी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे.
अमित शहाची सभा झाली. तुम्ही पुढे त्यावेळेला काय?
हो. हे बघा, काल जी अमित शहाची सभा झाली, असं वाटतं की जिथं जिथं त्यांचे उमेदवार कमजोर आहे, त्यांना नवीन ॲनालिसिस ज्यांना भेटत आहे की जालनामध्ये ते मायनस होणार, त्यासाठी ते त्या उमेदवाराच्या विजयासाठी त्यांनी यांना अमित शहाला बोलून घेतलं. आणि काल ते भाषणात म्हटले की जर काँग्रेस निवडून आली तर राम मंदिरला कुलूप लावणार. त्यांना हे माहीत नाही की राजीव गांधी पंतप्रधान असताना राम मंदिरचं कुलूप राजीव गांधीने उघडलं होतं. त्यांना हे इतिहास माहीत नाही. आणि खोटा सांगायचा आणि रेटून सांगायचा हे लोकांना माहीत आहे. आता 13 तारखेला 4 जूनला त्यांना माहीत पडणार काय आहे काय नाही.